पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 41 ते 60. वरी अमृत ही विटे, की काळवशे वज्रही फुटे, परी मनोधर्मून लोटे विकर विलाही, स्नेहा लागी माये मणिपेते किरू होये, परिकृपा ते मूर्त आहे द्रोणीये. हा करुण्याची आदी सकल गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी. अर्जुन म्हणे, हा येणे माने महंतू, वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांग पायत गातो चिंतू येईल. ऐसे हे रणी वधावे, मग आपण राज्यसुख भोगावे, ते म्हणा नये आघवे जीवितेसी. हे येणे माने दुर्धर, जे याही हुनी भोग सदर, ते असतो येथवर भिक्षा मागता भली. ना तरी देश त्यागे जाईजे, का गिरी कंदर सेविजे, परिशस्त्र आता न धरिजे यावरी. देवा नवनीशती शरी, वावरुणी यांच्या जिव्हारी, भोग गिवसावे रुधिरी बुडाले जे, ते काढून काय की जती, लिप्त केवी सेवी जती, मज नये हे उपपत्ती याची लागी. ऐसे अर्जुन तिये अवसरी, म्हणे श्रीकृष्णा अवधारी, परी ते म्हणा नयेची मुरारी ऐकोनिया. हे जाणोनी पार्थो बिहाला, मग पुनरुपी बोलो लागला, म्हणे देवा का चित्तया बोला देती चिना. एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारुनी बोलिलो येथे, परिनिके काय या परवते तुम्ही जाना. पै विरुजयासी ऐकिजे, आणि या बोलींची प्राणू सांडिजे, ते येथ संग्राम व्याजे उभे आहाती. आता ऐसी ते वधावे, की आभेरुनिया निघावे, या दोही माझी बरवे ते नेनो आम्ही. आम्हा काय उचित ते पाहतान स्फुरे येत, जे मोहेने चित्त व्याकुळ माझे. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असता न दिसे वस्तू जात.
देवा तैसे मज जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेने. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आगवे आम्हासी तो. तो गुरुबंधो पिता, तो आमुची इष्ट देवता, तोची सदा रक्षिता आपदी आमुचे. जैसा शिष्या ते गुरु, सर्वथा नेने अवेरू, की सरिता ते सागरो तेजी केवी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. एक वेळ अमृतही विटेल किंवा कालवशात वज्रही भिंगेल, परंतु द्रोणाचार्यांच्या मनात विकार निर्माण होणे केवळ अशक्य आहे. ममता आईनेच करावी असे म्हणतात, ते खरे आहे, परंतु या द्रोणाचार्यांच्या ठिकाणी ही तर मूर्तिमंत आहे. अर्जुन म्हणाला, द्रोणाचार्य म्हणजे दयेचे माहेरघर, सर्व गुणांचे भंडार व विद्येचा अमर्याद सागर आहेत. इतके मोठेपण असूनही त्यांची आमच्यावर कृपा आहे. या स्थितीत यांना मारावे ही कल्पना तरी मनात आणता येईल का? अशांना युद्धात मारावे आणि मग राज्यसुखाचा उपभोग घ्यावा, ही गोष्ट प्राणावर बेतली तरी मनात येणार नाही. यांना मारून राज्यसुख भोगणे हे अत्यंत कठीण आहे. राज्यसुख भोगणेच काय, यातूनही अधिक श्रेष्ठ भोग मिळाले तरी ते आम्हाला द्रोणाचार्यांसारख्यांची हत्या करून नको. यापेक्षा भीक मागितलेली बरी, अथवा देहत्याग करावा किंवा गिरिकंदरी राहावे, पण यांच्यावर आता शस्त्र धरू नये. देवा, तीक्ष्ण बाणांनी यांच्या मर्मावर प्रहार करून त्यांच्या रक्ताने माखलेले भोग कवटाळायचे, ते मिरवून तरी काय करायचे? रक्ताने भरलेल्या त्या भोगाचे सेवन तरी कसे करावे? याकरिता तुझा युक्तिवाद मला पटत नाही. त्यावेळी श्रीकृष्ण ऐक असे अर्जुन म्हणाला, परंतु हे ऐकूनही कृष्णाच्या मनाला ते पटले नाही. हे जाणून अर्जुन घाबरला आणि पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, देवा, या माझ्या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीस? जे जे मला वाटले ते ते मी इथे स्पष्ट बोललो, परंतु याच्यापेक्षा चांगले काय ते तुम्हालाच ठाऊक. पण ज्यांच्याशी वाकडेपणा करायची गोष्ट ऐकल्याबरोबर आम्ही प्राणत्याग करावा, ते येथे युद्धाच्या निमित्ताने उभे आहेत.
आता अशांना मारावे की युद्ध सोडून निघून जावे, या दोन्हीतील काय करावे हे आम्हाला समजत नाही. आम्ही काय करणे योग्य आहे हे विचार करूनही सुचत नाही, कारण या मोहामुळे माझे चित्त व्याकुळ झाले आहे. डोळ्याला अंधारे आली म्हणजे पुढचे काही दिसत नाही, मग जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसत नाही. देवा, तसे मला झाले आहे, कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. आता आपले हित कशात आहे हेही मला समजत नाही आणि म्हणून तू विचार करून आम्हाला सांग, कारण आमचा सखा, आमचे सर्व काही तूच आहेस. तूच आमचा गुरु, बंधू, पिता, आमची इष्टदेवता, संकट समयी नेहमी आमचे रक्षण करणारा तूच आहेस. शिष्याचा अव्हेर करण्याची गोष्ट गुरुच्या मनातही ज्याप्रमाणे येत नाही किंवा समुद्र कधी नद्यांचा त्याग करत नाही, त्या पद्धतीनं की काय बरे आणि काय वाईट हे तूच आम्हाला सांग. रामकृष्ण हरी. पुढील भाग आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.